नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर शिवणकाम क्लासमधील आपला हा आजचा दुसरा दिवस. I hope की तुम्ही पहिल्या दिवसाचा व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल. तर पहिल्या दिवसामध्ये एक छोटासा इंट्रो देते. पहिल्या दिवसाचा क्लास जो आहे त्यामध्ये आपण पाहिलं होतं की शिवणकाम क्लाससाठी तुम्हाला कोणकोणतं मटेरियल किंवा साहित्य लागणार आहे. अगदी छोट्या छोट्या आणि बेसिक गोष्टीच मी सांगितलेल्या आहेत, जास्त काही घेण्याची गरज नाही. जर तुम्ही नवीनच सुरुवात करत असाल शिवणकाम क्लासला तर हे साहित्य तुमच्याकडे असायलाच हवं, म्हणजे जे काही शिवणकाम तुम्ही करणार आहात ते तुम्हाला सोपं जाईल. तर जास्त काही न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर थोडासा तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये व्हॉइस येत असेल, कारण की इथे थोडंसं काम चालू आहे, तरीसुद्धा ॲडजस्ट करा, कारण की लवकरात लवकर हा व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर पोहोचला पाहिजे आणि डेलीचा आपला व्हिडिओ येईल याची मी नक्कीच काळजी घेईल. म्हणजे कोणत्याही क्लासमध्ये तुमचा खंड पडायला नको, डेली तुमचं जे काही काम आहे ते चालू राहील. आजचा आपला जो काही क्लास आहे त्यामध्ये तुम्हाला थोडक्यात मी शिलाई मशीनबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. अगदी आपल्याला डीप काही नॉलेज नसलं तरी चालेल, कारण की ज्यावेळेस काही मशीनमध्ये बिघड होतो त्यावेळेस आपण शॉपमध्ये जाऊनच ते करेक्ट करून आणतो. तर मी तुम्हाला एक बेसिक आयडिया देते. ज्यावेळेस तुम्ही मशीन सर्व्हिसिंगला एखाद्या टेलर शॉपमध्ये घेऊन जाता त्यावेळेस 300 ते 350 रुपये खर्च येतो आणि अदर जर काही पार्ट तुमच्या मशीनमध्ये ॲड करायचे असेल तर त्याचे वेगळे पैसे ते घेतात. म्हणजे थोडक्यात पुण्यामधले रेट मी तुम्हाला सांगते, 300 ते 350 रुपये तुमच्याकडून घेतले जातात. आता हा जो रेट सांगितला तो ऑब्व्हियसली जो पुण्याचा एरिया आहे वाघोलीचा, त्या एरियानुसार मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही ज्या कोणत्या एरियामध्ये राहत असाल तिथं ऑब्व्हियसली वेगळे चार्जेस असणार आहेत, कधी जास्त असतील किंवा यापेक्षा सुद्धा कमी असतील. आता ही जी मशीन मी यूज करते फुल सेटल, ही खूप आधीची मशीन आहे, त्यामुळे एक्झॅक्ट प्राईस काय मला याची माहिती नाही, तरीसुद्धा एक जनरल आयडिया मी तुम्हाला सांगते. जी काही शिलाई मशीन आहे ती फुल सेटल तुम्हाला 10 ते 11 हजारामध्ये भेटेल आणि जी हाफ सेटल येते ती 7, 6.5 किंवा 7.5 अशा रेंजमध्ये सुद्धा भेटेल. तर थोडंसं बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न करा. 500 ते 600 रुपये सहज जे काही टेलर शॉपमध्ये असतं तर ते कमी करतात. तर एक जनरल आयडिया तुम्हाला आली असेल तर थोडक्यात आता माहिती जी आहे ती वरवर म्हणजे थोडक्यात जिथे तुम्ही धागा दोरा बसवता तीच थोडक्यात मी सांगणार आहे. अगदी डीप नॉलेज आपण नको घ्यायला, कारण की सुरुवातीचे दिवस आहेत. जर अगदीच मी कॉम्प्लिकेटेड सांगून तुम्हाला प्रयत्न केला तर तुमच्यासुद्धा ते डोक्यावरून जाईल. त्यामुळे जसं बेसिक शब्दामध्ये मला तुम्हाला सांगता येईल तेच मी सांगते. तर माझी जी मशीन आहे ते नोवेल कंपनीची. तर थोडक्यात कोणत्या पार्टला काय म्हणतात ते आपण थोडक्यात माहीत करून घेऊयात. तर हा जो वरचा पार्ट आहे याला म्हणायचं बॉडी, तुम्हाला थोडक्यात दिसत असेल. हा जो वरचा जो सरफेस आहे त्याला म्हणायचं बॉडी आणि हे त्याचं असतं प्लायवूड, म्हणजे ज्यावरती आपण ब्लाऊजचं जे काही फॅब्रिक आहे ते ठेवतो आणि स्टिच करतो याला म्हणतात प्लायवूड. आणि खालचा जो लोअर पार्ट आहे जिथे की आपण पायाची मुवमेंट करून शिलाई मशीन चालू करतो त्याला लोअर पार्ट किंवा बेसचा पार्टसुद्धा तुम्ही म्हणू शकता. ह्या जर आपला मेन बॉडी पार्ट हा प्लायवूड किंवा फर्निचरसुद्धा म्हटलं तरी चालेल आणि लोअर बॉडी पार्ट. तर थोडक्यात हे तीनच पार्ट बेसिकली शिलाई मशीनमध्ये असतात. आता थोडक्यात एक एक पार्टची मी तुम्हाला माहिती करून देते. तर चला बॅक कॅमेराने सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण शिलाई मशीन दाखवते. आता बेसिकली सर्वांनीच पाहिलेली असेल आणि काही जणांच्या घरीसुद्धा असेल, तरीसुद्धा एक जनरल आयडिया यावी म्हणून मी तुम्हाला दाखवते. बॉडी पार्ट, त्यानंतर जे काही फर्निचर किंवा प्लायवूड आणि खाली जो काही बेसचा पार्ट आहे जिथे आपण शिलाई मशीन चालू करतो किंवा चालवतो मॅन्युअली. आणि त्यानंतर मोटरचं जे काही स्टँड आहे, तुम्ही खाली एक पेडल पाहत असाल ब्लॅक कलरचं, त्याने जी काही मोटर आहे ती ऑपरेट होते. तर असा काहीसा माझा सेटअप आहे, सिंगल मशीन. आणि त्यानंतर जी काही पिको फॉलची मशीन आहे ती मी वरती अटॅच करत असते. तर अशा प्रकारे बाकीचं काही फर्निचर चेंज करत नाही, फक्त जे काही मशीन आहे ते रिमूव्ह करते आणि त्यावरती जे पिकोचं मशीन असेल ते बसवते. तर चला आता एक एक करून बॉडीचा जो काही पार्ट आहे तो आपण सुरुवातीला पाहून घेऊ. म्हणजे जे काही बेसिकली ऑपरेट होतं, बॉबिन केस कशी बसवतो किंवा धागा कसा बसवतो हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. पण ते सांगण्यापूर्वी एक लक्षात ठेवायचं आहे, केव्हा पण धागा वापरताना तुम्ही धनश्री किंवा मून ब्रँडचाच वापरा, बाकी पॉलिस्टर वगैरे वापरू नका, जेणेकरून की धागे काय होतात खाली फसतात आणि मग मशीनसुद्धा बिघडते. त्यामुळे धागे वापरताना ही काळजी घ्या. अदरवाईज तिसरा ऑप्शन मी तुम्हाला विनोद कंपनीचा देऊ शकते. धनश्री, मून किंवा विनोद कंपनीचेच धागे वापरा, पॉलिस्टर वापरू नका. 1-2 रुपयाचा फरक पडतो पण धागे चांगले चालतात. तर चला हे बेसिकली धाग्यांबद्दल तुम्हाला कळलं असेल. आता आपण जो काही बॉडीचा पार्ट आहे त्या पार्टबद्दल जाणून घेऊयात. सुरुवातीला वरती तुम्हाला असं जे काही खाली झुकलेलं स्टँड दिसत आहे यामध्ये आपण धागा फिक्स करत असतो. बऱ्याच वेळा मी पाहिलेलं आहे की हे जे स्टँड बाजूचं तुम्हाला दिसत आहे, जे स्टिकच्या मदतीने मी तुम्हाला दाखवते, तिथे धागा बसवतात आणि परिणामी होतं काय, मग धागा लवकर खाली सुईपर्यंत पोहोचत नाही आणि शिलाई मशीनसुद्धा चांगलं चालत नाही. त्यामुळे हे जे स्टँड आहे तिथेच तुम्हाला धागा बसवायचा आहे. दुसरं जे काय आहे, एक खालच्या बाजूने एक स्टँड दिसत असेल त्यामध्ये आणि त्यानंतर बाकीचे जे काही पार्ट आहे तिथे आपल्याला धागे बसवायचे आहे. आता फक्त मी स्टिकच्या मदतीने तुम्हाला दाखवते, नंतर शेवटी व्हिडिओच्या धागा संपूर्ण कसा बसवायचा हे सुद्धा दाखवते. फक्त सुरुवातीला हे पार्ट लक्षात घ्या. त्यानंतर हा जो गोलाकार पार्ट दिसतो याने आपण जे काही आपली दाब चा टीप आहे, म्हणजे थोडक्यात टीप आपण सेट करत असतो, यावरती 1 2 3 4 5 असे अंक असतात. बेसिकली हे 4 वरतीच असतं. अदरवाईज जर तुम्ही सर्व्हिसिंगला गेलात तर हे फिक्स तुम्हाला करून देतात. 4 वरती जर ठेवलं तर टीप व्यवस्थित येते, अदरवाईज 5 वरती जर ठेवलं तर एकदम मोठी शिलाई येते, जिथे की आपल्याला हात शिलाई करायची असते त्यावेळेस आपण उसवतो. बाजूला स्टिकच्या मदतीने मी तुम्हाला दाखवते ते बॉबिन भरायचं जे एक इन्स्ट्रुमेंट आहे ते आहे, पण मी याचा वापर करत नाही आणि बॉबिन जी आहे ती घट्ट भरली जात नाही. मी बाकीच्या मदतीने किंवा खिळ्याच्या मदतीनेच बॉबिन भरते आणि काही भरत नाही. त्याच्या बाजूला जे आहे ते शिलाई लॉक करण्यासाठीचं आहे, जे तुम्हाला मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं. अदरवाईज इकडे खालच्या बाजूला जे आहे ते निडल बसवायचं आहे, तो स्क्रू लूज केला की तिथे निडल व्यवस्थित बसते. थोडक्यात माहिती करून घ्या, जास्त काही डीपमध्ये जाऊ नका, नाहीतर कॉम्प्लिकेटेड वाटेल. पाठीमागचा जो काही दाब आहे तो दाब उचलण्याचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला शिलाई लॉक करायची असते त्यावेळेस तुम्ही असा दाब उचलून शिलाई जी काय आहे ती लॉक करू शकता. ह्या ज्या मशीनला आहे 2 वेळा तुम्ही लॉक करण्याची पद्धत आहे. एक तर वरती तुम्ही शिलाई लॉक करू शकता किंवा खालीसुद्धा एक आहे, जे की मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. आणि या पद्धतीने सुद्धा तुम्ही शिलाई लॉक करून घेऊ शकता. तर पहा, निडल बसवण्याचं सुद्धा सांगितलं, त्यानंतर दाब उचलण्याचं सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर माझी जी मशीन आहे ती मोटार ऑपरेटेड आहे, म्हणजे मोटरने चालते. तर मोटरसाठीचा हा बेल्ट आहे आणि पाठीमागची ही मोटर आहे. 1100 ते 1200 रुपयापर्यंत तुम्हाला ही मोटर भेटेल. आता लो कंपनीची थोडीशी घेतली तर 900-1000पर्यंत सुद्धा भेटेल.
आता वरती जे दाखवते ते मी ऑइलिंगच्या प्रोसेस दाखवते. ऑइल नाव लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता आणि 3 ॲरो बाजूने लिहिलेले आहे. एक दिवसाआड किंवा दिवसाआडसुद्धा तुम्ही मशीनला ऑइलिंग करायचं आहे. जर ऑइलिंग तुम्ही प्रॉपरली केलं नाही तर मशीन चांगली चालत नाही, कारण की कितीही केलं तरी हे लोखंड आहे आणि आतमधून ते गंजतं आणि मशीनसुद्धा चांगली चालत नाही. जरीसुद्धा तुम्ही मशीन वापरत नसाल तरीसुद्धा ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. आता बोटाच्या मदतीने जिथे जिथे मी तुम्हाला दाखवलं तिथे सगळ्याच ठिकाणी तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सकाळच्या वेळेस मशीन चालवायला बसता किंवा ब्लाऊज शिवायला बसता त्यावेळेस सुरुवातीला ऑइलिंग करून घ्यायचा आणि त्यानंतरच ब्लाऊज शिवायचा. वरच्या बॉडी पार्टसोबतच जो काही लोअरचा पार्ट आहे तिथे सुद्धा ऑइलिंग करायचा आहे, कारण की हे सुद्धा लोखंड आहे आणि पायाने जर तुम्ही चालवत असाल तर मग हे चांगलं चालत नाही, थोडंसं जड चालतं. त्यासाठी बोटाच्या मदतीने जिथे जिथे मी दाखवते तिथे सगळीकडेच ऑइल करून घ्यायचं. आता ऑइलच्या ज्या काही बॉटल असते ती कोणती यूज करायची ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगते. सुरुवातीला तुम्ही जिथे ऑइलिंग करायचं ते पॉईंट जे आहे ते लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे चाकाच्या जिथे जे चाक फिरतं म्हणजे जिथे ऑपरेट होतं तिथे सुद्धा ऑइलिंग करा, कारण की चाकसुद्धा स्मूथली चाललं पाहिजे. तर थोडक्यात ऑइलिंगचं तुमच्या लक्षात आलं असेल. आता मोटारने जर तुमच्याकडे मोटार नसेल तर अशा प्रकारच्या वादे येतात ज्याने की आपण शिलाई मशीन चालवतो. हे हार्डली 30 रुपयांना तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारचं मी यूज करते. तुमच्या मशीनच्या बेल्टनुसार तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर हे चांगलं टिकाऊ एक 50 रुपयाला बेल्ट येतो, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता बेल्टची किंमतसुद्धा तुमच्या लक्षात आली असेल, ती 40-50 रुपयांपर्यंत तुम्हाला असे दोन्ही बेल्ट भेटून जातील. तुम्हाला जो कम्फर्टेबल आणि तुम्हाला अफोर्डेबल असेल त्या प्रकारचा तुम्ही बसून घ्यायचा आहे. तर मशीनला ऑइलिंग करण्यासाठी ही एक बॉटल मी यूज करते. अशा प्रकारचं नोझल असलेली बॉटल कधी यूज करायची म्हणजे जो काही होल असेल त्यामध्येच ते ऑइल बसतं. आता हिवाळ्याचे दिवस आहे त्यामुळे बरेच जण काय करतात की खोबरे तेल यूज करतात. खोबरे तेल परिणामी काय होतं, मशीनमध्ये गेल्यानंतर थिजतं आणि आपली मशीनसुद्धा चांगली चालत नाही. आता हे ऑडी कंपनीचं मी ऑइल यूज करते. पाऊचसुद्धा भेटेल, ते त्या बॉटलमध्ये ओतायचं म्हणजे तुम्हाला थोडंसं कमी बजेटमध्ये तुमचं जे ऑइल आहे ते भेटून जाईल. अशा प्रकारचं ऑइल कधी यूज करायचं नाही जे की आपण केसांसाठी यूज करतो. हिवाळ्यामध्ये हे ऑइल जे आहे ते मशीनमध्ये जाऊन थिजतं आणि मशीन खराब होते. ऑइलची जी बॉटल आहे ती 30 रुपयाचीच तुम्हाला एकदा परचेस करायची आणि त्यानंतर एक पुडा तुम्ही तेलाचा घेऊन ठेवायचा आणि जसं लागेल तसं त्या बॉटलमध्ये ओतायचं आहे. आता हे सर्व झालं ऑइलिंगबद्दल. आता बॉबिन आणि बॉबिन केसबद्दल पाहूयात. माझ्या हातामध्ये जे दिसत आहे त्याला म्हणायचं बॉबिन केस, ज्यामध्ये की आपण बॉबिन फिक्स करतो. रीड म्हणजे रीड ज्यामध्ये भरतो आपण त्याला म्हणायचं बॉबिन आणि ज्यामध्ये बॉबिन बसवतो त्याला म्हणायचं बॉबिन केस. तर ह्या दोन गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हे पहा, याला म्हणायचं बॉबिन ज्यामध्ये की आपण धागा भरतो. वरती जे मशीनला मी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट दाखवलं त्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही भरू शकता. अदरवाईज खिळा किंवा बाकीचं जर तुमच्याकडे काही सरळपट्टी वगैरे असेल त्याच्या मदतीने सुद्धा बॉबिन भरायची. फक्त घट्ट भरायची, लूज जर भरली तर खालचा धागा मशीन जे आहे ते पकडत नाही आणि एकदम लूज धागा चालतो आणि फॅब्रिक जे आहे ते सुद्धा खराब होतं. तर अशा पद्धतीने जे आहे पाहिजे ते बॉबिन केसमध्ये बॉबिन टाकल्यानंतर मी धागा कशा पद्धतीने बसवते हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. आता मी सांगण्यापेक्षा जर तुम्ही व्हिडिओ जर बारकाईने पाहिला तर लगेचच तुमच्या लक्षात येईल. हे उलटं जर तुम्ही बसवलं तर धागा व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे हे खूप महत्त्वाची स्टेप आहे. बॉबिन केसमध्ये बॉबिन कशी बसवायची जेणेकरून की शिलाई मशीन जे आहे ते चांगलं चालतं.
थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल. पहा, आता जास्त सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ बारकाईने पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर धागा अशा प्रकारे मी धरल्यानंतर जर माझ्या बाजूने ओढला तर जी काही बॉबिन आहे ती सुद्धा माझ्या बाजूनेच फिरते, म्हणजे माझा धागा एकदम व्यवस्थित बसलेला आहे. आता धागा आणि बॉबिन केस याबद्दल तर आपण पाहिलं. आता जो काही रीळ आहे तो कसा बसवायचा हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. जे काही सुरुवातीला मी दाखवलं होतं त्यामध्ये धागा या पद्धतीने मी फिक्स केला आणि त्यानंतर जे काही पॉईंट आहे ते सुद्धा मी तुम्हाला बारकाईने दाखवते, ते सुद्धा पहा. आता सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओ पाहूनच व्यवस्थित लक्षात येईल. ते जे मी सुरुवातीला तिथे धागा घातला आहे तिथे तीन प्रकारचे होल असतात. सुरुवातीला जो काही पहिला होल असेल त्यामध्ये घालायचा आणि नेक्स्ट जो शेवटचा होल असेल त्यामध्ये धागा तुम्हाला बसवायचा आहे. खाली आल्यानंतर जी काही गोल कलरची रिंग दिसते जिथे की आपण टीप आपली सेट करत असतो, जर तुम्ही ते टाईट केलं तर व्यवस्थित टीप येते. जर जी काही रिंग आहे खालची गोलाकार ती जर लूज पडली तरीसुद्धा धागा तुमचं जे काही मशीन आहे ते पकडत नाही आणि धागासुद्धा लूज चालतो, त्यामुळे ते व्यवस्थित टाईट असणंसुद्धा गरजेचं आहे. तर त्या गोलाकार याच्यामधूनच मी माझा धागा वरती काढून घेतला. पहा, या प्रकारे धागा काढल्यानंतर फिरतसुद्धा आहे. आता मी शिलाई मशीनचं चाक फिरवल्यानंतर जो काही इकडचा टोक आहे, आता जिथे मी बोट दाखवते त्याचीसुद्धा मुवमेंट होती, त्यामध्ये आता मी धागा घालून घेते. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर दोन लोखंडी कलरचे हुक तुम्हाला दिसत असेल, एक मशीनच्या मधल्या बाजूला दिसते आणि एक खालच्या बाजूला दिसते, तिथे सुद्धा मी आता धागा घालून घेईन आणि शेवटी जी काय आपली सुई असेल त्यामध्ये सुई घालायची आहे. सुईबद्दल आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जी काही फुल सेटल मशीन आहे तिला 18 नंबरची निडल लागते आणि हाफ सेटल मशीन असेल तर तिला 16 नंबरची सुई लागते. 20 ते 25 रुपयांमध्ये तुम्हाला सुईचं पॅकेटसुद्धा भेटून जाईल. फक्त जाड कपड्यांवरती किंवा स्टोनचा कपडा आला तर सुई तुटते, अदरवाईज सुई एकदा फिक्स केल्यानंतर तुटतसुद्धा नाही. जर सुई कशी बसवायची हे सुद्धा तुम्हाला माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. अदरवाईज तुमचे सुद्धा प्रश्न आहेत काही, त्यांची उत्तरंसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये देते. तर पहा, आता बॉबिन केस आणि बॉबिनसुद्धा आपल्याला खालच्या बाजूने बसवायचं आहे. हे जे तुम्हाला इन्स्ट्रुमेंट खाली चौकोनी आकारामध्ये दिसत आहे ते फक्त बाजूला सरकवायचं आणि खाली बॉबिन बसवायची. जर या रिलेटेड तुम्हाला डिटेल मशीनबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ आहेत, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. जर डिटेलमध्ये एकदम तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त बेसिक शिलाई मशीन चालवण्यासाठी जे काही पार्ट आहेत ते मी तुम्हाला दाखवले आहेत. थोडक्यात जे काही गरजेचं आहे त्या वस्तू सर्व तुमच्या लक्षात आलं असेल आणि मशीन कसं ऑपरेट होतं ते सुद्धा कळलं असेल, ऑइलिंगची प्रोसेससुद्धा कळली असेल. आता आपल्या पहिला जो व्हिडिओ होता तो होता जे काही साहित्य लागतं त्याबद्दल, दुसरा पार्ट होता तो म्हणजे मशीनबद्दल आणि आता तिसरं येईल ते म्हणजे बॉडी मेजरमेंट आणि ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं. तर ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं याचा ऑलरेडी व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्यानंतर आपला व्हिडिओ येईल तो म्हणजे बॉडीवरती मेजरमेंट कसं घ्यायचं, खूप महत्त्वाचा स्टेप आहे, नक्की फॉलो केल्या पाहिजे. तर शिलाई मशीनबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. काही समजलं नसेल तर नक्की कमेंट करा, त्याची उत्तरं मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की देईल आणि नाही समजलं तर व्हिडिओमध्ये सुद्धा इन्क्लूड करत जाईल. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.